जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजानं सातत्याने या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचारांचा वारसा जपत आलेला आहे. मराठा समाजानं सातत्यानं मोठ्या भावाची भूमिका घेत सर्व समाजाला सोबत घेण्याचा प्रयत्न आणि सर्व समाजाला आधार देण्याचं काम मराठा समाज बांधवांनी केलेलं आहे. असं असताना बार्शी तालुक्यामध्ये काही गावामध्ये किरकोळ जरी भांडण इतर समाजासोबत झालं आणि ते तक्रार देण्यासाठी जर पोलीस स्टेशनला गेले तर पोलीस स्टेशनचेच काही अधिकारी त्या फिर्यादीला सांगतात की तुम्ही ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल करा आणि त्यामध्ये परत पोलीस अधिकारी त्या फिर्यादीला विचारतात की ज्यांच्यासोबत तुमची भांडण झालेली आहेत त्यामध्ये त्यांच्या घरामध्ये कोण शिक्षण घेतंय का, कोण नोकरीला लागलंय का, आणि त्यांची त्या अर्जामध्ये नावं घेतात आणि परत फिर्यादच कुठली होत नाही. म्हणजे सगळं सेटलमेंट होतंय, पूर्णपणे पैशाचा बाजार चालू झालेला आहे, असं मराठा समाजाचं ठाम मत आहे. आमची पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, मराठा समाज सातत्यानं संयमाची भूमिका घेत आलेला आहे. मराठा समाज हा सातत्यानं सर्वांना सहकार्य करतो, त्याच पद्धतीनं कायदा व सुव्यवस्थेचा मान राखण्याचं काम मराठा समाजाने केलेलं आहे आणि करतोय सुद्धा. पोलिसांचा आदर करणारा मराठा समाज आहे. म्हणून आमची डिपार्टमेंटमधील सर्व कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना विनंती आहे हात जोडून की तुम्ही जे वास्तव आहे गुन्ह्याचं स्वरूप ते तुम्ही घेत चला, आमची कुठलीही हरकत नाही. परंतु विनाकारण जर तुम्ही जातीय रंग देण्याचं काम करत असाल तर लक्षात ठेवा, मराठा समाज इथून पुढच्या काळामध्ये आक्रमक आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाही. असा प्रकार बार्शी तालुक्यामध्ये कधीच झालेला नाही आणि इथून पुढे सुद्धा होऊ नये अशी आमची पोलिसांना, डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना हात जोडून विनंती आहे. हे चांगलं नाही. हा बार्शी तालुका कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांची भूमी असणारा तालुका आहे. हा बार्शी तालुका शाहीर अमर शेखांचं जन्मगाव असणारा बार्शी तालुका आहे. त्याच्यामुळं या तालुक्यामध्ये असा जातीय रंग देण्याचं काम डिपार्टमेंट करून तरी किमान होऊ नये ही मराठा समाजाची भूमिका आहे आणि त्याचा मला वाटतं विचार बार्शी तालुक्यातील असणारे सर्व पोलीस बांधव करतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.